हाय गाईज, नमस्कार. सगळ्यांचं Avigore manglikar चॅनलला स्वागत करतो. ब्लॉग घेण्याचा उद्देशमध्ये आज खास जिल्ह्याच्या ठिकाणी आलो, यवतमाळ नगरीमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्लॉग घेण्याचा उद्देश, मी आज जेवण करण्यासाठी खास थांबलो आहे. मी आणि माझी मिसेस आहेत. स्पॉट तुम्ही बघितला असेलच, ओळखला असेलच, दिलीप गार्डन रेस्टॉरंट, सारस्वत चौक, डॉक्टर श्रोती हॉस्पिटलजवळ, यवतमाळ. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इथे थाळीसुद्धा फक्त 120 रुपयामध्ये आहेत आणि छान जेवण मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला स्पेस दाखवतो मी, म्हणजे छान असं मिनी गार्डन आहे आणि छोटे छोटे इव्हेंट्स आहे तुम्हाला, त्याचे हळदीचे प्रोग्राम असतील, त्याच्यानंतर बर्थडे असतील तुमचे, हे सगळे तुम्ही छानपैकी इथे अरेंज करू शकता अगदी वाजवी दरामध्ये. आणि इथे नाईट फंक्शनसुद्धा असते. म्हणजे इवन बाहेर जरी तुम्हाला एखादा छोटासा इव्हेंट ठेवायचा आहे, बर्थडे ठेवायचा आहे, अगदी कमी दरामध्ये तुमची इथे पार्टी अरेंज होऊ शकते असं यांचं ओनरचं म्हणणं आहे. आणि लहान मुलांसाठी सुद्धा इथे गार्डनची व्यवस्था केलेली आहे, झुले वगैरे. आणि महत्त्वाचं म्हणजे एक सगळ्यात महत्त्वाचं लॉन टाईप आहे. मुले खेळू शकतात, कार्यक्रम अरेंज करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अगदी वाजवी दरामध्ये सुंदर असं डेकोरेशन आहे. म्हणजे इवन यांचा मेन कन्सेप्ट असा आहे की इथे आलेला प्रत्येक माणूस छान जेवण तर करावाच आणि त्यामागे उद्देश आहे की आमच्याकडे येणारा प्रत्येक पाहुणा हा चवीदारपणे इथे जेवण करेल आणि कमी दरामध्ये. सो फायनली एकदा अवश्य भेट द्या इथे. आणि सुंदर छान असं लोकेशन आहे. तुम्ही आल्यानंतर इथे ओनरसुद्धा आनंदित होईल. महत्त्वाचं म्हणजे छान इथे अरेंज करू शकतो आपण. महत्त्वाचं, इथले ओनर आहेत. कधी पण या, एक भेट द्या अवश्य. आणि सगळ्यात महत्त्वाचं, उत्कृष्ट चवदार, अतिशय लहान पार्टीसुद्धा इथे अरेंज होऊ शकते. महत्त्वाचं म्हणजे मी आणि माझी मिसेस इथे आलो आज, अचानक भेट झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे इथे या, एकदा अवश्य भेट द्या. आणि 120 रुपयामध्ये तुम्हाला थाळीसुद्धा इथे उपलब्ध आहेत. म्हणजे एकदा जर आपण इथे आलात तर हमखास तुम्हाला इथे आनंद होईल. तर नक्की या, पुन्हा भेटूया. तोपर्यंत गुड बाय. मात्र चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you.
सो गाईज, आता आम्ही 120 रुपयाची थाली ऑर्डर केली. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो मी किती सुंदर आहे. म्हणजे साधारण या हॉटेलची एक सुंदरता तुम्हाला इथे दिसून पडेल की 120 रुपयामध्ये तुम्हाला काय देईल. म्हणजे सर्वसाधारण आजच्या महागाईच्या काळामध्ये यांनी असं सुंदर असं योजना आखली की सर्वसामान्यापर्यंत ही थाळी गेली पाहिजे. तुम्हाला इथे टमाटरची चटणी, साधं वरण, परत मिक्स व्हेज मला दिसतंय, 5 चपात्या आहे आणि सलाद आहे. सर, म्हणजे सांगायचं तात्पर्य असं, तुम्हाला इथे येऊन एक छोटासा इव्हेंटही करू शकतो, पार्टीसुद्धा अरेंज करू शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं जेवण हे रुचकर आणि चवदार आहे. सो नक्की या, अवश्य भेटू आपण. सो तोपर्यंत बाय. आस्वाद घेतो आम्ही आता सुंदर अशा जेवणाचा. आता मिसेसने पहिला घास घेतला आहे, विचारूया ओपिनियन काय आहे, कसली टेस्ट आहे. छान आहे. ओके, सो गाईज छान आहे, तर नक्की या. सारस्वत चौक, यवतमाळ. सो गाईज नमस्कार, Avigore manglikar चॅनलला सगळ्यांचं परत एकदा स्वागत करतो. आज सगळ्यात महत्त्वाचा योग म्हणजे आज आम्ही खास यवतमाळला टूलिप गार्डन अँड रेस्टॉरंट इथे आमचं आज जेवण झालं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवण एवढं उत्कृष्ट होतं की आमच्या दोघांना पण खूप आवडलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांचे जे ओनर आहेत सन्माननीय शंतनू सेठ यांच्याशी सुद्धा माझं बोलणं झालं. इथला परिसर कसा आहे किंवा त्यांनी कसे काय अरेंज करतात. त्यांचे मॅनेजर आहेत पंडित सर, यांनी पण खूप सुंदर असं या जागेबद्दल किंवा कस्टमर संदर्भात यांनी भरपूर सारे असे डिस्काउंट दिलेत. काय दिलेत, 120 रुपये थाली ठेवण्यामागचं काय कारण आहे किंवा कोणकोणते इथे इव्हेंट्स होतात किंवा ते सामाजिक कार्यासाठी कसे झटतात, खास त्यांच्याशीच आपण चर्चा करूया, बोलूया या हॉटेलच्या संदर्भात. चला तर मग सेठ, सगळ्यात प्रथम तुमचं मी इथे स्वागत करतो माझ्या चॅनलला, Avigore manglikar. Sir, सगळ्यात महत्त्वाचं या हॉटेल मागे काढण्याचा उद्देश किंवा 120 रुपये थाली आणि इथे कोणकोणते इव्हेंट होतात?
अच्छा, नमस्कार, मी शंतनू शेटे. मी माझ्या आयुष्याचे 32 वर्ष सेंट्रल गव्हर्नमेंटला अधिकारी होतो. टेलिकॉम डिपार्टमेंटला सब डिव्हिजनल इंजिनियर म्हणून मी सेवा दिली. तेव्हा मला असं जाणवलं की आपण 32 वर्ष झाले नोकरी करतो आहे आणि आपण मोदी साहेबांनी जसं म्हटलं आहे की स्वयंरोजगार, तुम्ही स्वतःचा रोजगार सुरू करा, लोकांना आव्हान केलं आहे, बेरोजगारी खूप वाढत आहे, नोकऱ्या कमी आहे, तर अशा काळात आपण लोकांना रोजगार दिला पाहिजे हे माझ्या डोक्यात नेहमी सतत येत होतं.
येस, बरोबर.
म्हणून मी 32 वर्षानंतर सेवानिवृत्ती घेतली आणि हा रेस्टॉरंटचा व्यवसाय सुरू केला. याच्यामागे कारण होतं की या व्यवसायात जास्तीत जास्त लोकांना आपण रोजगार देऊ शकू आणि ते मी साध्य केलं असं मला वाटतं, कारण गेल्या 4 वर्षापासून आमचं ट्युलिप गार्डन रेस्टॉरंट सुरू आहे आणि यात आज जवळजवळ 25 कामगार काम करतायत.
अच्छा, येस,
त्यात शेफ आहेत, वेटर आहेत, सिक्युरिटी गार्ड आहे, मॅनेजर आहे, पोळ्या करणाऱ्या बाया आहेत. या सगळ्यांना आम्ही रोजगार देऊ शकलो. 25 कुटुंब आज या रेस्टॉरंटच्या भरोश्यावर चालत आहेत.
नक्कीच शंतनू शेठ, खरंच तुमचं मी इथे मनापासून अभिनंदन करतो की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही निवृत्ती घेऊन हा व्यवसाय निवडला आणि 25 कुटुंबाचं आज पोट भरतंय, त्यामध्ये खरंच तुमचं मी शब्दशः सुमनाने स्वागत करतो परस्पर. So thank you. पण सर, सगळ्यात महत्त्वाचं मला 120 रुपये थाली हा जो कॉन्सेप्ट आहे तो मला फार छान आवडला. कारण सर्वसाधारण आज जर आपण डोसा जरी खातो गेलो म्हटलं तरी 50 ते 60 रुपयाचा डोसा जातो. आज 120 रुपयामध्ये माझं पूर्ण पोट भरलं सर, तर या मागील कारण काय?
यामागचा माझा उद्देश असा आहे की हे रेस्टॉरंट शहराच्या अगदी मध्यवस्तीत आहे आणि याच्या आजूबाजूला जवळजवळ 100च्या वर हॉस्पिटल्स आहेत. इथे ग्रामीण भागातली जनता सतत या हॉस्पिटलमध्ये येत असतात आणि त्यांची जेव्हा परिस्थिती आम्ही बघतो तर त्यांना औषध घ्यायला सुद्धा पैसे नसतात, पण नाईलाजाने मोठ्या मोठ्या डॉक्टर्सकडे त्यांना इलाज करून घ्यावा लागतो.
नक्कीच, नक्की नक्की,
ते पैसे त्यांना द्यावे लागतात, पण त्यांना जेवायला सुद्धा पैसे नसतात.
बरोबर,
अशा परिस्थितीत मी कैक पाहिलेत की ते बिचारे त्याचे नातेवाईक रुग्णांचे उपाशी दिवसभर राहतात. त्यावेळेस मला असं वाटलं की आपण तर सक्षम आहोत, आपण काहीतरी समाजसेवा केलीच पाहिजे आणि या उद्देशाने आम्ही हे 120 रुपयाची थाली ठेवलेली आहे.
नक्कीच
यात पोटभर जेवण, वरण भात, भाजी पोळी, कढी, दाल सगळ्या गोष्टी आम्ही देतो आणि समाधानी होऊन आमचे हे गरीब लोक जे आहेत ते सुखी समाधानीने जेवून राहतात.
नक्कीच सर, तुमचा आशीर्वाद आणि तुमची सेवा पाहून मीच अगदी भारावून गेलोय. कारण अक्षरशः सरांनी सांगितलंय की इथे मध्यभागी असल्याने हॉस्पिटल्स आहे, गोरगरीब इथे लोक येतात, त्यांना ही सेवा सगळ्यात महत्त्वाचं, त्यांचा बिझनेस हा कॉन्सेप्ट नाही, अगदी जनसेवा आहे. त्यांच्यासोबत तटस्थ असतात आदरणीय आमचे पंडित सर जे मॅनेजर आहेत. सर, सगळ्यात पहिले तुमचं सुद्धा मी स्वागत करतो. काय सांगाल या हॉटेलबद्दल किंवा आपल्या शंतनू सेठ सरांबद्दल? कसं काय हॉटेल म्हणजे तुम्ही मॅनेजर आहात इथले, कसली काय व्यवस्था करता इथली?
इथे सगळा स्टॉफ, कस्टमरचं समाधान, की बाहेरगावून येतात, गरीब श्रीमंत मोठी ॲटो रिक्षावाले सगळे सगळे.
हां, नक्की नक्की.
पार्ट्या मोठमोठ्या चालतात आपल्याकडे, बड्डे, केळवण, ॲनिव्हर्सरी, बाकी छोट्या मोठ्या ज्या येतात.
अच्छा अच्छा, बढिया.
परत रिटायरमेंट प्रोग्राम, हे सगळे प्रोग्रामचे इव्हेंट या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मॅनेज करणं आणि त्यांना उत्कृष्ट पद्धतीचं या शहरामध्ये जेवण कसं देता येईल याकडे जास्त काळजी करून आपण त्या पद्धतीने.
बढिया. नक्कीच सर, माझ्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा पंडित सर.
समाधान.
अतिशय छान. सगळ्यात महत्त्वाचं एक मी इथं विसरलो की इथे बरेच सारे इव्हेंट्स होतात, बर्थडे असेल, हळदी असेल किंवा निवृत्तीचा प्रोग्राम असेल. आणि सरांनी सांगितलं, सेठ सरांनी, की मला इथे ते डिस्काउंट पण देतात. म्हणजे मी माझ्या एका शब्दात तुम्हाला सांगतोय, सरांचा मेन कन्सेप्ट हा बिझनेस नाही तर हा एक प्रकारचा समाजसेवा आहे. तर खरंच एकदा अवश्य भेट द्या. सर, लोकेशन काय आहे एकदा नक्की सांगा माझ्या सगळ्या प्रेक्षकांना.
सर्व सन्मान्य प्रेक्षकांना आणि सगळ्या यवतमाळकर जिल्ह्यातील जो जनतेला माझं तुम्हाला विनंती राहील की आमच्या या रेस्टॉरंटला आपण अवश्य भेट द्या. सकाळी 11 ते रात्री 11 आम्ही सतत सेवेत असतो आणि उत्कृष्ट जेवण देण्याची आमची गॅरंटी राहील. अतिशय किफायत दर आम्ही ठेवलेले आहेत. इवन आपण लग्न असो, रिसेप्शन असो, वाढदिवस असो, केळवण असो की आपलं सातवा महिना, आठवा महिन्याचे कार्यक्रम, इवन वेगवेगळ्या कंपन्यांच्या मीटिंग्स, सेवानिवृत्ती प्रोग्राम, हे सगळे प्रोग्राम 500 लोकांपर्यंतचे आम्ही अरेंज करत असतो.
छान, अगदी छान.
आणि हे प्रोग्राम करताना आम्ही कुठल्याही प्रकारचं रेंट घेत नाही, कुठलंही भाडं घेत नाही.
वा.
100 लोकांची बसायची व्यवस्था आमच्याकडनं फ्री असते. तुम्ही जे जेवणाचे पैसे, जे काही मेनू ठरवून द्याल त्यानुसारच आम्ही तुमचा पैशाची आकारणी करतो. मी गॅरंटीने तुम्हाला सांगतो की इतर सगळ्या हॉल किंवा रेस्टॉरंटपेक्षा आमच्याकडे 25 ते 30 टक्क्यांनी तुम्हाला स्वस्तात जेवण मिळेल, पार्टी करता येईल.
यवतमाळकरांनो, त्वरा करा, ही सुवर्ण संधी आहे सेठ सरांकडून. सो फायनली एकही प्रोग्राम मिस करू नका. त्वरा करा, पडा आणि या एकदा नक्कीच आपलं फुलिप गार्डन अँड रेस्टॉरंटतर्फे. So sir, thank you very much. तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. पुनश्च एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. पण एक लक्षात ठेवा, फुलीप गार्डन विसरू नका, खास तुमच्यासाठी सेवेत आहे, तेही सुद्धा ऑनलाईन बुकमार्कवर.